झाली आहेत. आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. सलग 5 वेळा खासदार राहिलेले लोकनेते दिवंगत खासदार बाळासाहेब माने प्रवेशद्वाराचं कोल्हापुरात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते लोकार्पण. महाबळेश्वर आणि पानशेतच्या धर्तीवर कोल्हापुरातील ऐतिहासिक भुदरगड किल्ल्यावर साहसी खेळांचा शुभारंभ. सातारा जिल्ह्यातील नगराध्यक्ष पदासाठी भाजपाकडून इच्छुकांच्या मुलाखतींना सुरुवात. रहिमतपूरचे माजी नगराध्यक्ष सुनील माने यांचा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश. ठाणे जिल्ह्यात कल्याण डोंबिवलीमधील भाजपाचे माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांचा शिवसेनेत प्रवेश, तर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे दीपेश म्हात्रे भाजपात. जालन्याच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात आता MD आणि MS या पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी 35 जागांना मंजुरी. चंद्रपुरात वनविभाग करणार हमखास व्याघ्र दर्शनाची सोय. 515 एकर परिसरात साकारणार चंद्रपूर टायगर सफारी. वन्यजीव शुश्रूषा केंद्रासह साकारणार अमेरिकन आणि आफ्रिकन सफारी. वर्धा इथल्या बहार नेचर फाउंडेशन आणि बोर व्याघ्र प्रकल्पाद्वारे पक्षी अभ्यास कार्यशाळेत पर्यावरणीय संरचनेत पक्ष्यांचं महत्त्व केलं मान्यवरांनी अधोरेखित. आणि वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल वाशिमच्या कामरगाव इथल्या PM Shri जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांनी मानवी साखळी साकारत ऐतिहासिक गीताला दिली सलामी. औषधी गुणधर्म.